सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात बुधवारी वीस नोव्हेंबर रोजी शांततेत पण चुरशीनं अठ्ठावन्न टक्के इतकं मतदान झालंय आणि मतमोजणी ही शनिवारी होणार आहे.
सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघासाठी प्रमुख पक्षांसह अपक्ष आणि इतर मिळून तब्बल पंचवीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. प्रमुख लढत ही महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार अमर पाटील, भाजपचे आमदार सुभाष देशमुख, अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महादेव कोगनुरे, वंचित बहुजन विकास आघाडीचे उमेदवार संतोष पवार, परिवर्तन आघाडीचे उमेदवार युवराज राठोड यांच्यासह इतर अपक्ष उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रात सीलबंद झालं. काही ठिकाणी तर चुरशीनं मतदान झालं. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात शांततेत पण चुरशीनं अठ्ठावन्न टक्के मतदान झालं. हा मतदारसंघ शहर आणि ग्रामीण भागात विभागला असून शहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणात मतदारसंख्या असल्यानं या भागावरच उमेदवारांचं भवितव्य अवलंबून असणार आहे. एकंदरीत सर्वच उमेदवारांनी आपापल्या पद्धतीनं निवडून येण्यासाठी प्रयत्न करून सक्षम यंत्रणा कामाला लावल्या होत्या. तालुक्यात कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. शांततेत सुरळीत मतदान पार पडलं.